गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव ने निलेश. GYM आणि जिमचे फायदे. खरंच जिमला जायला पाहिजे का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिमला जाण्यासाठी तुम्ही मेंटली प्रिपेअर्ड पाहिजे. As a I T professional म्हणून मी जर रात्री ऑन टाईम प्रॉपरली झोपलो, त्याच वेळेस मी जिमला ऑन टाईम सकाळी जाऊ शकतो. जर तुम्ही प्रॉपर ऑन टाईम झोपलात नाही तर जिमला तुम्ही सकाळी जाऊच नाही शकत. आपण म्हणतो खरंच जिमला जायची गरज आहे का? काय फायदे आहे जे जिमचे? जिमचा काही उपयोग होतो का डेली लाईफमध्ये? जर एक ऑब्झर्वेशनचा विचार केला तर ती म्हणजे खरंच कुठले कुठले आहेत जिमचे फायदे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर जिमला गेला तर शारीरिक तंदुरुस्त राहता. जिममध्ये नियमित व्यायाम केल्याने शरीर मजबूत व तंदुरुस्त राहते. झालं एक. दुसरं म्हणजे स्नायूची वाढ होते. योग्य व्यायाम आणि आहारामुळे स्नायूंना योग्य आकार मिळतो. आपण म्हणतो की बाबा एखाद्याची बॉडी लीन बॉडी मसल आहे. का लीन बॉडी मसल आहे? Regular gym, regular diet. Diet म्हणजे काय? जे तुम्ही डेली रुटीनमध्ये खाता. Not compulsory तुम्ही हार्डकोर डाएट करा. ऑन टाईम जेवण जेवण हा पण एक तुमचा चांगला डाएट आहे. आणि कशा कशा प्रकारचं आपण खावं त्याची काळजी घेतली तर प्रॉपरली तुमच्या स्नायूची वाढ होते, वजन नियंत्रित राहते. तिसरं म्हणजे GYM वर्कआउटमुळे अतिरिक्त चरबी कमी होते. वजन नियंत्रित जर असले तर तुम्ही प्रॉपर फिट राहता. हृदय निरोगी ठरते. कार्डिओ आणि व्यायामामुळे हृदयाची कार्यक्षमता. मी तुम्हाला आधी बोललो की ताणतणावमुक्त. ताणतणावमुक्त म्हणजे काय? आपलं डेली लाईफ, रुटीन लाईफ असं असते ॲज I T professional म्हणून किंवा कुठलंही आपण कुठलंही काम करतो त्यावेळेस किंवा माझा डे पूर्ण होताना माझं सगळं काम झालं पाहिजे, दिवसाचा पूर्ण ओझं की बाबा माझं कुठलं काम झालं कुठलं काम नाही, ते झाल्यानंतर तुम्ही जेव्हा झोपता सगळं करून आणि उद्यासाठी प्रिपेअर्ड होता मेंटली, तर ती एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला त्याची ताणतणावासाठी खूप यूज होतो आणि तुमचा ताणतणाव कुठं जातो हे माहीतच नाही. एखादा लहान मुलगा जेव्हा एक एखादा क्रिकेट. नेक्स्ट म्हणजे माझ्या बाबतीत मी सांगतो आत्मविश्वास. जेव्हा मी जिमला जातो एक सेल्फ कॉन्फिडन्स एक खूप चांगल्या प्रकारचा वा वाढतो. पुढची रोगप्रतिकारात्मक शक्ती वाढणे. व्यायामामुळे रो रोगाची लढण्याची क्षमता वाढते. ठीक आहे, आपल्याला बराच वेळ सर्दी, ताप, खोकला जिममध्ये गेल्यानंतर निघून जातं. बऱ्याचशा गोष्टी अशा आहे की तुम्ही जिमला गेलात, एखाद्या वेळेस सर्दी झाली असती, जास्त रनिंग केली की ऑटोमॅटिकली तुमची सर्दी निघून जातं, कारण की तेवढं तुमची बॉडी टेम्परेचर इन्क्रीज होतं. तर ही झोप चांगली लागणे. जर तुम्हाला झोप चांगली लागायची असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे. तो GYM असो, योगा असो, रनिंग असो, जर तुम्ही चांगल्या प्रकारे केले तेव्हा तुमची झोप चांगली लागते. थकवा जाणे, व्यायामामुळे गाढ झोप लागते, डीप स्लीप म्हणतो आपण, ते पॉसिबल आहे फक्त जिममुळे. सो जे काही मी तुम्हाला सांगितलं GYM, जिमचे व्यायामाचे आठ फायदे. तुम्हाला जर डिटेल इन्फॉर्मेशन लागत असेल तर तुम्ही माहितीसाठी कॅप्शनमध्ये जाऊन डिटेल वाचू शकता. Thank you so much.